नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पंडीत नेहरू हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. तांदुळवाडी तालुका वाळवा येथील पंडीत नेहरू हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. लहान लहान मुलांच्या कला आविष्काराने स्नेहसंमेलनाला वेगळाच रंग चढला. गाण्यांच्या तालावर थिरकणाऱ्या लहान लहान पावलांनी खऱ्या अर्थाने स्नेहसंमेलनात जीव भरला. हिंदी मराठी चित्रपट गीते, देशभक्तीची गाणी, भारूड, लोकगीत व लघुनाटिका सादर करण्यात आली. या कला आविष्काराने प्रेक्षक व विद्यार्थी वर्गात उत्साहाचं वातावरण झालं. या स्नेहसंमेलनासाठी सर्व शिक्षक शिक्षकांनी परिश्रम घेऊन हे स्नेहसंमेलन उत्कृष्ट पार पाडले. पंडित नेहरू हायस्कूलमध्ये कला, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम सातत्याने घेतले जात असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुला मुलींमधील कलागुणांना वाव मिळत असून अभ्यासाबरोबर कला, क्रीडा यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलं पाहिजे, या एकाच उद्देशाने हायस्कूलचे शिक्षक व संस्थेचे पदाधिकारी झटत आहेत. संस्थेचे chairman Laxman Mohite, vice chairman Krishna Chougale, सचिव दिलीप मोहिते, संचालक रंगराव मोटे, संपतराव चौगले, दादासाहेब गुरव आदींसह मुख्याध्यापक विलास कांबळे, पर्यवेक्षिका हजारे मॅडम, कला शिक्षक राजेंद्र कुंभार, संदीप पाटील, बाबासो जाधव, सूर्यकांत पवार, जे जे पाटील, RB Dhage, DV Patil, सौ NR Joshi, सौ VV Khamkar, सौ SD Patil, सौ VU Patil, AM Patil. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन VK Kolekar यांनी केलं, तर आभार हजारे मॅडम यांनी मानले. S News महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, न्यूज प्रतिनिधी.
करून साज नटले आज, करून साज नटले आज.
मी करते तुम्हाला.
साज शिणगार आले उरी, सूर तालात मी दंगुनी, आले तारांगणी चंद्रा.